Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सरकारची खूप मोठी अपडेट, ती म्हणजे लाडक्या बहिणींना मिळणार मोठं गिफ्ट. तर गिफ्ट काय आहेत या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, माहिती पूर्णपणे बघूया. लाडक्या बहिणींना मिळणार मोठं गिफ्ट, या दिवशी खात्यात पैसे जमा होणार आहेत. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील लाखो महिलांना आर्थिक स्वावलंबनाची संधी मिळाली आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसच्या हप्त्याचे वितरण सुरू झाल्याची खुशखबर आता सर्वत्र पसरली आहे. विशेष म्हणजे अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर अनुदानाचीही लाभ लवकरच मिळणार असल्याने महिलांसाठी हा काळ खरोखरच आनंददायी ठरला आहे. लाडकी बहीण योजना एक वरदानच ठरली आहे. तर या संदर्भात थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक मोठे पाऊल म्हणून लाडकी बहिणीची सुरुवात केली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. ही योजना महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देण्यासोबतच त्यांच्या आत्मविश्वास भर लाव घालतो. एप्रिल महिन्याचा हप्ता विलंब विलंबनाची कारणे काय सांगितली आहे सरकारने, ते थोडक्यात बघूया. मित्रांनो, एप्रिल दोन हजार पंचवीसचा हप्ता वितरणाला काही दिवसांचा विलंब झाला होता. मार्च महिन्याचा शेवट आणि नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात या कालावधीत काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या होत्या. प्रारंभी अक्षय तृतीयेच्या शुभदिनी हा हप्ता जमा होणार असे जाहीर करण्यात आले होते, परंतु या तांत्रिक कारणामुळे वितरणास उशिरा झाला. अखेर तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने शासन निर्णय म्हणजे नवीन जी आर जारी करून निधीला मंजुरी दिली. यानंतर लगेच हप्त्याचे वितरण सुरू करण्यात आले. काही महिलांच्या खात्यात एक मे रोजीच पैसे जमा झाले, तर उर्वरित लाभार्थ्यांना पाच मेपर्यंत हा लाभ मिळेल. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी त्यांच्या अधिकृत ट्विटवर ट्विटर हँडलवरून ही माहिती दिली दिली जाई दिली गेली आहे.
दोन मे ते पाच मे दोन हजार पंचवीस या कालावधीत सर्व पात्र आणि आधार संलग्न खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टीद्वारे पंधराशे रुपये मानधन जमा केले जाणार आहे. विशेष लाभ शेतकरी महिलांसाठी काय आहे या योजनेमध्ये ते जाणून घेऊया. पंतप्रधान किसान सन्मान निधी आणि महात्मा फुले शेतकरी योजनांचा महिला लाभार्थ्यांनी पन पाचशे रुपयाचे अतिरिक्त लाभ मिळणार आहे. म्हणजेच या महिलांना एकूण दोन हजार रुपये मिळतील. ही बाब शेतकरी कुटुंबातील महिलांसाठी विशेष महत्त्वाची आहे. अन्नपूर्णा योजना दुहेरी दिलासा या संदर्भात थोडक्यात माहिती बघूया मित्रांनो. लाडकी बहीण योजनेबाबतच अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन गॅस सिलेंडरचा अनुदानाचे वितरण दहा मे दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळतात, ज्यामुळे राज्यातील आर्थिक भार कमी होतो. मे महिन्याच्या लाडकी बहीण हप्त्यासोबतच हे गॅस अनुदान देखील वितरित केले जाणार आहे. म्हणजेच महिलांना दुहेरी आर्थिक लाभ मिळणार आहे. मानधन आणि गॅस अनुदान काय वितरण प्रक्रिया सांगितली आहे या योजनेमध्ये ते बघूया मित्रांनो. लाडकी बहीण योजनेचे वितरण पूर्णपणे पारदर्शक आणि डिजिटल पद्धतीने केले जाते. मात्र महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट पैसे जमा केले जातात. यामुळे भ्रष्टाचाराची शक्यता नाहीशी होते आणि लाभार्थ्यांना वेळेवर लाभ मिळतो. महिलांना या योजनेमध्ये काय सूचना दिल्या आहेत ते जाणून घेऊया मित्रांनो. आपले बँक खाते आधारशी जोडलेले असल्याची खात्री नेहमी करावी. मोबाईल नंबर अद्ययावत ठेवा. बँक खात्याची नियमित तपासणी करा. त्याच्यानंतर एस एम एस अलर्ट सक्रिय ठेवा. कोणत्याही समस्येसाठी स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधा. त्याच्यानंतर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी खालील पात्रता नि निकष काय आहेत या योजनेमध्ये सरकारने सांगितले ते बघूया. सर्वप्रथम महाराष्ट्राची रव रहिवासी असणे महिला आवश्यक आहे. त्याच्यानंतर वयोमर मर्यादा एकवीस ते पासष्ट वर्ष असणे आवश्यक आहे महिलाला. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न अडीच लाखा रुपयापेक्षा कमी असावे. आधार कार्ड असणे आवश्यक आहे. बँक खाते आधारशी जोडलेले असणे खूप आवश्यक आहे, तरच तुम्हाला डी बी टीमार्फत तुमच्या बँक खात्यामध्ये सरकार पैसे पाठवू शकते. तर त्याच्यानंतर अर्ज प्रक्रिया सुलभ सक्षमीकरण या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया मित्रांनो. शासनाने या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी केली आहे. ग्रामपंचायत, नगरपरिषद किंवा महानगरपालिका कार्यालयामध्ये जाऊन सहज अर्ज करू शकता. ऑनलाईन पोर्टलद्वारे देखील अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध आहे. योजनेचे सामाजिक परिणाम काय या योजनेमध्ये सांगितले सरकारने ते बघूया. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांच्या सामाजिक स्थितीत लक्षणीय सुधारणा झाली आहे. आर्थिक स्वातंत्र्य मिळाल्याने महिलांचा आत्मविश्वास वाढला आहे. कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग वाढला आहे. अनेक महिलांनी या पैशांचा उपयोग मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी आणि लघुउद्योग सुरू करण्यासाठी केला आहे. तर या योजनेची आकडेवारी काय सांगितली आहे ते वाचूया मित्रांनो आपण. सद्यस्थितीत महाराष्ट्रातील एक कोटी अपात्र लाख सद्यस्थिती महाराष्ट्रातील एक कोटी पन्नास लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. दरमहा बावीसशे पन्नास कोटी रुपयांचे वितरण केले जाते. योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत पंचेचाळीस हजार कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम वितरित करण्यात आली आहे. शासनाने या योजनेचा विस्तार करण्याचे संकेत दिले आहेत. लवकरच मानधन पंधराशे पंधराशे रुपयावरून दोन हजार रुपये करण्याचा विचार सुरू आहे. तसेच अधिक महिलांना या योजनेत समाविष्ट करण्याची तयारी चालू आहे. तर या योजनेमध्ये तक्रार निवारण यंत्रणा काय सांगितले ते बघूया मित्रांनो. योजनेशी संबंधित कोणत्याही तक्रारीसाठी हेल्पलाईन क्रमांक उपलब्ध आहे. महिला आर्थिक विकास महामंडळ मार्फत तक्रारीचे निवारण केले जाते. जिल्हा स्तरावर नोडल अधिकारी नियुक्त केले आहेत. पुणे येथील सुनीता देशमुख यांनी लाडकी बहीण योजनेतून मिळा मिळालेल्या पैशामधून शिलाई मशीन विकत घेऊन घराच्या घरी शिवणकामाचा व्यवसाय सुरू केला. आज त्या महिलांना दहा हजार रुपये कमवतात. नांदेड येथील रेखा पाटील यांनी या पैशाचा उपयोग मुलींच्या शिक्षणासाठी केला. त्यांची मुलगी आता इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत आहे. काही ठिकाणी आधार सीडिंगच्या समस्यामुळे वितरणात अडचणी येत आहेत. शासन या समस्या सोडवण्यासाठी विशेष शिबिरे आयोजित करत आहे. बँकांना देखील या संदर्भात सूचना देण्यात आल्या आहेत. महत्त्वाचे संपर्क या योजनेमध्ये काय सांगितले ते जाणून घेऊया. लाडकी बहीण हेल्पलाईन क्रमांक one eight double zero dash dash etcetera ते सांगितले आहे. महिला बाल विकास विभाग वेबसाईट काय सांगितले ते बघूया मित्रांनो. W W dot woman child dot Maharashtra dot G O V dot या वेबसाईटला तुम्ही भेट देऊ शकता. नाहीतर M A V I M dot G O G R O या वेबसाईटला तुम्ही भेट देऊ शकता. लाडकी बहीण योजना आणि अन्नपूर्णा योजना या दोन्ही उपक्रमामुळे महाराष्ट्रातील महिलांचे आर्थिक सबलीकरण होत आहे. एप्रिल हप महिन्याचा हप्ता वितरण सुरू झाल्याने लाखो महिलांना दिलासा मिळाला आहे. मे महिन्यात गॅस अनुदान मिळण्याची अपेक्षा असल्याने महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळाले आहे. त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. अनेक महिलांनी या पैशांचा उपयोग करून स्वतःचे थेट व्यवसाय सुरू केले आहेत. मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी आणि घरगुती गरजांसाठी हे पैसे उपयोगी पडत आहेत. शासनाने वेळोवेळी या योजनेत सुधारणा करून त्या अधिक प्रभावी बनवल्या आहेत. भविष्यात या योजनेचा विस्तार करून अधिक महिलांना लाभ देण्याची योजना आहे. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने ही योजना एक मोलाचा दगड दग दगड ठरली आहे. तर बघा मित्रांनो, ही होती लाडकी बहीण योजनेबद्दल संपूर्ण माहिती. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच उर्वरित माहिती तुम्हाला लाडकी बहिणीचे प मिळत राहतील. धन्यवाद.